नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला हिरवीगार कोवळी भेंडीपासून रेसिपी बनवायची आहे. भेंडी चिकट न होता, काळी न पडता भन्नाट रेसिपी बनवायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे भेंडी आधी आणि पुसूनही घ्यायची आहे, म्हणजे पाण्याचा अंश राहत नाही आणि आपली भेंडी चिकटही होत नाही. चिकट न होण्यासाठी अजून एक मी टिप्स दिलेली आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मी भेंडी सगळी पुसून घेणार आहे व्यवस्थित कपड्याने आणि त्याच्यानंतरच आपल्याला रेसिपीला सुरुवात करायची आहे. कापायची पद्धतसुद्धा मी दाखवणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीत आपण भेंडी केली तर आपल्या घरात मुलांना, मोठ्यांना बघूनच खाऊशी वाटणारी भेंडीची रेसिपी होणार आहे. आणि आपण असं कुठे बाहेर लग्नाला गेलो, हॉटेलात गेलो तर छान हिरवीगार अशी भेंडी दिसते. त्यासाठी काय करायचं आहे हे पाहू आपण. आता भेंडीमध्ये वेगळ्याच पद्धतीत बनवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण हे पहा. आणि काय पदार्थ घातलेले आहे त्यामुळे भेंडी आपली चिकट नाही झाली, हिरवीगार कशी राहिली हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आता ह्याप्रमाणे आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे सगळी. हे पहा, कोवळी भेंडी आहे आणि ताजी आहे, त्याच्यामुळे रेसिपी अप्रतिमच होते. आता एक पॅन ठेवायचा आहे. त्या पॅनमध्ये आपल्याला धणे घालून घ्यायचे आहेत दोन चमचे आणि जिरं आहे एक चमचा, बडीशेपही घालायची आहे एक चमचा आणि छान आपल्याला घोळवायचं आहे, परतून घ्यायचं आहे म्हणजे भाजलं जातं. तेलाचा वापर करायचा नाही मैत्रिणींनो, नुसतं कोरडं भाजायचं आहे. आता हे घातलेले आहे आपण सफेद तीळ. सफेद तिळानी चव अगदी भन्नाट येते त्याची. तुम्ही कधी घातले का भेंडीमध्ये सफेद तीळ? नसली घातली तर घालून पहा, अगदी अप्रतिम चवीची भेंडी तयार होते. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. कोणी म्हणतं भेंडीला जास्त तेल लागतं म्हणजे चिकट होत नाही, पण आपल्याला जास्त तेलाचा वापर न करता भेंडी तयार करायची आहे. तेल घातल्यानंतर जिरं नुसतं घालायचं आहे फोडणीला आणि आपली भेंडी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
आधी भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे परतल्यानंतर थोडी छान मऊ होते तेलामध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी भेंडी आवडत असेल तर व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. आता आपली भेंडी शिजलेली आहे थोडी आणि पहा अजिबात चिकटपणा त्याच्यात उतरलेला नाही. लोखंडाच्या पॅन पॅनमध्ये कधीही भेंडी अशी परतून घेतल्यानंतर तेलामध्ये चिकटपणा सोडत नाही. हे पहा, छान भाजली गेलेली आहे आपली भेंडी आणि कलरही हिरवागार सुंदर राहिलेला आहे. आता झालेली आपली भेंडी शिजलेली आहे नव्वद टक्के, त्यामुळे आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. भेंडीचा बुळबुळीतपणा येतो म्हणून आपण पटकन मीठ घालत नाही, पण अशी शिजवून घेतली परतवून तेलामध्ये नंतर मीठ घातलं तर अजिबात बुळबुळीतपणा सुटत नाही. ही एक टिप्स आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला त्यासाठी काय लागणार आहे पाहू. दोन कांदे घेतलेले आहे, एक छोटा कांदा आणि मोठा कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे आणि टॅमॅटोही चिरून घ्यायचा आहे. आता एक कढईत आपल्याला तेल घालायचं आहे. लोखंडाच्या पॅनमध्येच ती भेंडी जरा ठेवून द्यायची गरम राहण्यासाठी आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. आपण कांदा कापून घातलेला आहे तो सुद्धा घालून घेऊ आणि परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होतोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. कांदा घातला म्हणजे भेंडीची भाजी खायला सुंदरच लागते. आणि कोणाला नुसती भेंडी जर आवडत नसेल तर ह्या पद्धतीने नक्की करून पहा. आता एक टोमॅटो आपण घेतला होता तो सुद्धा कापून घालायचा आहे. आता दोन्ही वस्तू कांदा आणि टोमॅटो थोडं मऊ होण्यासाठी आपण झाकण ठेवून देऊ. वाफेवरती छान मऊ होतो कांदा टोमॅटो आणि काढून घ्यायचा आहे झाकण आणि परत थोडंसं परतवायचं आहे. आता त्यात आपल्याला काय घालायचं आहे पाहू. आपण थोडे मसाले ॲड करायच्या आधी लसूण आणि अद्रक पेस्ट, अद्रक म्हणजे आलं, मराठीमध्ये आलं म्हणतो आपण, ह्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. एक इंच तुकड्या आल्याचा घ्यायच्या आहे आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या. आता मसाल्यांमध्ये आपण हळद घालायची आहे, घरगुती थोडा मसाला घालायचा, धणा जिरा पावडरही घालायची आपण जी बनवलेली आहे ती. हे आहे काश्मीरी लाल तिखट, म्हणजे कलर सुंदर येतो आपल्या भाजीला. आणि आपला कांदा लसूण पावडर. मैत्रिणींनो, ह्या भाजीला तुम्ही जी धणा जिरा पावडर आणि आपण तिळाचं घालून केलेली आहे ती पावडर जास्त घालायची. आता सगळे मसाले घातल्यानंतर परतल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे मसाल्यांच्या अंदाजाने. आपण भेंडीला परतायला शिजवायला मीठ घातलेलं आहे हे लक्षात ठेवून आपण मीठ घालायचं आहे. थोडं झाकण ठेवून तेल सुटस तोपर्यंत आपण मसाले छान परतून घेतलेले आहेत. वाफेवरती झालेलं आहे ते आता हे पहा. आता ह्या स्टेजला आपल्याला घालायचं आहे दही. मैत्रिणी, कधी तुम्ही दही घालून केले का भेंडी? नसले केले तर नक्कीच करा. लग्न समारंभामध्ये किंवा मोठ्या कार्यक्रमामध्ये भेंडीमध्ये दही घालतात मैत्रिणींनो. म्हणजे दही घातल्यानंतर आपल्या भेंडीचा कलर तसाच राहतो आणि चवही छान येते. तुम्ही जर कधी केले नसेल तर ह्या पद्धतीत तुम्ही नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. हिरवीगार कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणजे दह्यामध्ये छान घोळली जाते आणि तिचाही स्वाद अप्रतिमच येतो त्याच्यामध्ये. आता दही घातल्यामुळे आपल्याला छान हलवून घेतले सगळे मसाले त्याच्यात उतरायला पाहिजे, त्याकरिता आपण थोडंसं वाफ देऊन घेऊ, म्हणजे आपले तेल सुटेल ग्रेव्हीला. हे पहा, सुंदर झालेली आहे. आणि परतून घेतल्यानंतर परत आता आपण भेंडी त्याच्यात घालायची आहे. ही पहा, आपली हिरवी गार भेंडी लोखंडाच्या पॅनमध्ये राहिलेली आहे. आणि लोखंडाच्या पॅनमध्ये तुम्ही कोणतीही वस्तू केली का त्यामध्ये लोह छान उतरलं जातं आणि लोह आपल्या शरीरासाठी उपयोगी पदार्थ आहे. त्याकरिता मैत्रिणींनो, लोखंडाचा पॅन, लोखंडाची कढई नक्कीच आपल्या किचनमध्ये वापरात आणत जा.
म्हणजे शरीराला फायदेच होतात आपल्या आणि रेसिपीही छान होते त्याच्यामध्ये. आता ह्या पद्धतीत आपण करून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही आपली भेंडीमध्ये. थोडं झाकण ठेवून वाफही काढून घेतलेली आहे. परत थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आपली भेंडी आता शंभर टक्के झालेली आहे. पहा, तुम्हाला आवडली अशी भेंडी तर नक्की करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. मस्त खा आणि स्वस्त राहा. भारी भेंडी झालेली आहे. Bye bye.